36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बुलढाणा लोकसभा निवडणुकीचं मैदान दिवसेंदिवस रखरखत्या उन्हासारखं तापू लागलंय. अनेक दिग्गजांनी शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी दाखल केली, परंतु महालोकशाही विकास आघाडीच्या असलम शहा हसन शहा यांनी बुलढाणा लोकसभेच्या अनामत रक्कम भरण्यासाठी 10 हजारांची चिल्लर नाणी तर 15 हजारांच्या 10 ते 20 रुपयांच्या नोटा जमा करून भरणा केलाय. महालोकशाही विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असलम शहा यांचा अर्ज दाखल करते प्रसंगी महालोकशाहीचे विकास आघाडीचे राष्ट्रीय महासचिव ॲडव्होकेट अनिरुद्ध येचाले, लातूर प्रदेशाध्यक्ष नंदेश आंबडकर, अमरावती संयोजक ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील, आझाद हिंद शेतकरी संघटनेचे प्रदेश महासचिव संजय एंडोले, हरिभक्तपरायण गजानन महाराज झांबरे पाटील यांच्यासह वारकरी संप्रदायाचे बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते. वेळ प्रसंगानुसार परवानगी नसल्यामुळे प्रमुख पदाधिकाऱ्यांसमवेत जांभरुण रोड राऊत कॉम्प्लेक्स संपर्क कार्यालयापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायदळ जाऊन दाखल केलाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वसंत जगताप, बुलढाणा.